आहे का सगळ्यांची? येस नाही येते. ज्यांनी नाही पाहिलेला त्यांनी आता विचारा परत. तुमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे का सगळ्यांचा? मोबाईल कुठे आहे? पाहिजे. चला, हरकत नाही. आज मोबाईलची अडचण आहे. आता एक महत्वाचा विषय, माझा आवाज येतोय का? बिबट्याची पिल्ल वगैरे असली तर तिथं जागेवर थांबायचं, युटर्न मारायचा. लक्षात आलं का?
हॅलो.
कारण पिल्ल असली ती आई जी असते ती अग्रेसिव्ह असते, मग ती बघणार नाही तुमच्या हातात काठी आहे का अजून काय.
एकच मिनटं सर, परत करतो.
प्रत्येकाच्या हातात पोलिसांच्या लाठी आहे. आतमध्ये इतर लोक जे जाणार त्यांनी प्रत्येकाने जाता जाता जे काय उचलून घेऊन जाता येईल उचलून घेऊन जायचं. विषय समजला? आणि काही असे तळ्यात मळ्यातले जे आहेत त्यांनी जागा ठरवून घ्या तुमची, कुठल्या लाईनीत उभे राहणार आहे.
अरे सर थांबा, दम काढू द्या. हाताला कापतंय वाटतंय बरं का.
लय का पते.
चला इकडे चला,
अजून तिकडचे पाच आलेत का? अरे बाप, लागले.
या पुढे या, चला. हा आता बघू पुढे पुढे घेऊ टीम, टीम पुढे घेऊ.
हा आणि
बघू साहेब काय म्हणतात.
ए अरे काय कोण आहे ते? ए सिमरन,
चला पुढे चला,
अरे ते आपण
पुढे चला.
अरे थांबा थांबा थांबा, पुन्हा नको जाऊ. हो भेटला का? काय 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 आतमध्ये काय? हां, आतमध्ये लपण्यासारखं आहे का काय? नाही. आता इकडं किती जण आहेत सगळे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.